पहिल्यांदा ड्युटीवर गेलेल्या मुलानं घरी व्हिडिओ कॉल केला. लेकाला वर्दीमध्ये पाहून आईवडिलांच्या अश्रूचा बांध फुटला. हा व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर पोलीस अधिकारी होण्याचं स्वप्न प्रत्येकाचं असतं. यासाठी प्रत्येकजण कष्ट करत असतो. घरचेही यासाठी कष्ट करत असतात. कष्ट करून मिळवलेल्या यशाचे समाधान जास्त असते. अशीच एक बातमी समोर आलेली आहे आणि सोशल मीडियावरती दररोज हजारो व्हिडिओ व्हायरल होत असतात, ज्यामध्ये आपलं मनोरंजन करणारे असतात तर कधी भावूक करणारे असतात. पण आपल्या मुलाला किंवा मुलीला वर्दीमध्ये पाहायचं अनेक आईवडिलांचं स्वप्न असतं. अशातच एका आईवडिलांचं लेकाला वर्दीमध्ये पाहण्याचं स्वप्न पूर्ण झाले आहे आणि याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. आणि हा व्हिडिओ पाहून तुम्हाला या व्हिडिओचा अभिमान वाटल्याशिवाय राहणार नाही. आणि हा व्हिडिओ हृदयस्पर्शी पाहून अनेक नेटकरी भावूक झालेले आहेत.